नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते, जनतेच्या मनातील भावी खासदार दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्ताने दिनांक 23 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी 2024 दरम्यान सातपूर छत्रपती शिवाजीनगर गणेश श्रीकृष्ण मंदिर येथे भव्य शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले. कथेच्या चौथ्या दिवशी विद्या वाचस्पती कथाकार डॉक्टर तुळशीदास महाराज गुट्टे यांनी शिवमहापुराण कथेत भस्मपुराण, रुद्रमहिमा तसेच शिवपार्वती विवाह सोहळ्याची कथा सांगून शिवपार्वतीचा विवाह सोहळा पार पडला. कथेच्या सुरुवातीला नाशिक मनपाच्या माजी नगरसेविका सौ लताकाकू दिनकर पाटील यांच्या हस्ते ग्रंथपूजन, आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून विद्या वाचस्पती डॉक्टर तुळशीदास महाराज गुट्टे यांनी कथेला सुरुवात केली. कथाश्रवण करण्यासाठी सातपूर परिसरासह पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी हजेरी लावली. यावेळी पार पडलेल्या विवाह सोहळ्याप्रसंगी वऱ्हाडी मंडळी म्हणून भूमिका निभावलेल्या बालमंडळींचे उपस्थित सर्वांनीच आभार मानले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात शिव महापुराण कथेतील शिवपार्वती विवाह सोहळा पार पडला. दिनांक 23 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी दरम्यान आयोजित भव्य शिवमहापुराण कथेची सांगता जनतेच्या मनातील खासदार दिनकर अण्णा पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याने होणार असल्याची माहिती युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोलजी दिनकर पाटील यांनी दिली.
आज या कथेचं तुम्ही श्रवण करताय, असे कथा प्रवक्ते डॉक्टर तुळशीराम महाराज गुट्टे यांची कथा आपण ऐकून माऊली खरोखरच खूप सुंदर कथा आपण या ठिकाणी सांगत आहे आणि सर्वांना ती रुचत आहे मनामध्ये. आणि गेल्या 30 वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व हे सर्व माय माऊली बंधू भगिनींच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादामुळं आपल्या प्रभागाचे कुटुंब प्रमुख नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेविका लता दिनकर पाटील हे करत आहे. माऊली, आमचं एवढंच मत आहे की छत्रपती शिवाजीनगर, श्रमिकनगर, ध्रुवनगर, धर्माजी कॉलनी, गंगापूर गाव, राजे छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये परिसरामध्ये आमची प्रत्येक माय माऊली महिला भगिनी या सुरक्षित राहिल्या पाहिजे. म्हणून या प्रभागामध्ये कुटुंबामध्ये गेल्या अनेक वर्षापासून रामकथा असेल, भागवत कथा असेल, अनेक हरिनाम सप्ते असतील आणि या प्रभागामध्ये 125हून अधिक मंदिरं हे दिनकर अण्णा पाटील, लता पाटील यांच्या माध्यमातून स्थापित झालेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज स्थापन करण्यासाठी 12 बलुतेदारांसोबत 18 पगड जातींना सोबत घेऊन हिंदवी स्वराज स्थापन केलं, त्याच पद्धतीने दिनकर अण्णा पाटील, लता पाटील हे त्या प्रयत्न करत असतात आणि उत्तर महाराष्ट्राची राजधानी नाशिक म्हणून ओळखले जाते आणि संपूर्ण भारतातून या ठिकाणी सातपूर MIDC, Ambad MIDC याच्या माध्यमातून उदरनिर्वाह करण्यासाठी आमचे ह्या प्रभागातील कुटुंबातील सर्व सदस्य त्या ठिकाणी वावरत असतात. म्हणून आम्हाला एक अभिमान वाटतो का ह्या सर्व माय भगिनींचा, बंधूंचा, युवकांचा, आपल्या दिनकरांना असतील, लता काकू असतील, माझ्यावरती एवढं अतूट प्रेम आहे. का तारखेला म्हणजे तेरवा 29 फेब्रुवारी रोजी अण्णांचा वाढदिवस 4 वर्षांनी येत असतो, लीप इयर, आणि हा वाढदिवस येत्या 29 तारखेला सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय, कार्बन नाका, छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी सायंकाळी 6 वाजता आपल्या ह्या कथेची सांगता त्या ठिकाणी होणार आहे. कार्यक्रम बरोबर 6 वाजता तयार होईल, चालू होईल. आपल्या सर्वांना कुठल्याही प्रकारचं घरी स्वयंपाक करायचा नाही आहे. त्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्या दिवशी चूलबंद असं निमंत्रण सर्वांना असणार आहे आणि त्या दिवशी आपल्याला सर्वांना रुद्राक्षाचं वाटप होणार आहे.
दिनांक 23 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी दरम्यान भव्य शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलंय. Star 24 Fast News साठी विवेक पाटील, नाशिक.